यवतमाळमधून सोलापूरच्या बार्शी तालुक्यात आलेल्या वाघानं आता प्राण्यांचा फडशा पाडण्याचा सपाटा लावलाय. कारी येथे वाघानं रानडुकराची शिकार केली. त्यानंतर आता त्यानं काही जनावरांवर हल्ला केल्याचं बोललं जात आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. वाघानं कारी येथे रानडुकराचा फडशा पाडला ही बाब समोर आली. त्यांच्या पुढील काही तासात भटक्या डुकराची शिकार झाल्याचं पुढे आलं. याशिवाय काही जनावरांवर हल्ला देखील झाला. पण हा हल्ला असो की भटक्या डुकराची शिकार, हे नेमकं वाघाने केलंय की बिबट्यानं केलंय हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. वाघानं एका गायीवर हल्ला केला तेव्हा शेतकऱ्यानं कुऱ्हाड उगारल्यानं वाघ पळून गेल्याची देखील चर्चा आहे. बार्शी व येडशी परिसरात हरिण, सांबर, नीलगाय आहेत. त्यामुळे वाघाला या परिसरात खाण्यास पुष्कळ खाद्य उपलब्ध आहे. यामुळे वाघाचा मुक्काम या भागात वाढू शकतो असं बोललं जातं. दुसरीकडे वाघाला रेडिओ कॉलर लावण्याची मागणी होत आहे, पण अद्याप या प्रस्तावाला मान्यता मिळाली नसल्याचं समजतं.